स्ट्रेचरवर एक माणूस अर्धवट शुद्धीत पडला होता. त्याचं नाव होतं डॉ. पवन देशमुख. तो नागपूरमधील एक नामांकित सर्जन होता. तो एक असा सर्जन होता, ज्याने कित्येकांना मृत्यूच्या दारातून परत आणलं होतं. पण आज मात्र त्याच्यावर ही परिस्थिती आली होती की स्वतः तोच एका भयंकर अपघातामुळे रुग्ण झाला होता आणि त्याच्या आयुष्याची दोरी आता दुसऱ्यांच्या हातात होती. नर्स घाबरलेल्या आवाजात ओरडली, "मॅडम, रक्तदाब झपाट्याने खाली जातोय. आतूनही प्रचंड रक्तस्राव सुरू आहे." त्यावर तिथे केबिनमध्ये बसलेल्या मॅडम म्हणाल्या, "त्याला लगेच ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन चला, मी आलेच." हा आवाज होता डॉ. सायली जोशीचा. तिच्यासाठी रुग्णाचा जीव हाच तिच्या आयुष्याचा ध्यास होता. सायली मॅडम ऑपरेशन थिएटरकडे आली. स्ट्रेचरवर असलेल्या माणसाच्या चेहऱ्याकडे पाहून ती स्तब्धच झाली. तिचे ओठ थरथरले. "पवन?" होय, हा तोच पवन होता जो कधी तिच्या आयुष्याचा एक भाग होता. पवन तिचा पती होता. 2 वर्षांपूर्वी नागपूरच्या न्यायालयात घटस्फोटाच्या कागदावर सही करून संपलेला तो नात्याचा धागा आज पुन्हा नियतीने तिच्या समोर आणला होता. पण तेव्हाची आणि आत्ताची परिस्थिती किती वेगळी होती. बेशुद्धीतही पवनच्या कानावर तो परिचित आवाज पडला. तो डोळे उघडण्याचा प्रयत्न करू लागला. त्याने सायलीचा आवाज ऐकला होता आणि तो काही बोलू पाहत होता, पण त्याच्यामध्ये तेवढी शक्ती नव्हती. सायलीने स्वतःला सावरत आपल्या टीमला आदेश दिले, "लगेच शस्त्रक्रियागृहात घेऊन जा. ओ निगेटिव्ह रक्ताच्या 4 युनिट्स तातडीने आणा." स्ट्रेचर पुन्हा धावत सुटले. गॅलरीतील लाईटचा उजेड त्याच्या मिटलेल्या डोळ्यांवर पडत होता. त्या अर्धवट शुद्धीतही त्याला आपला भूतकाळ समोर आठवू लागला. लग्नानंतर पहिल्यांदा घरात पाऊल ठेवताना सायलीचा तो हसरा चेहरा. ते सुखाने घालवलेले चार क्षण. काही दिवसांनंतर मात्र सतत होणारी भांडणं, वादविवाद. हे वादविवाद इतक्या विकोपाला गेले की हे प्रकरण घटस्फोटापर्यंत गेलं. त्याला आठवलं, जेव्हा सायलीने रडत म्हटलं होतं, "तुझ्यासाठी तुझे रुग्णच सगळं काही आहेत, मी काहीच नाही." आणि घटस्फोटाच्या दिवशीचे ते अंतिम शब्द, "तू मला खूप आधीच सोडून दिलं आहेस पवन." आज तीच सायली त्याच्या शरीरावर उपचार करणार होती. ऑपरेशन थिएटरमधील तेजस्वी पांढऱ्या प्रकाशात सगळं झाकोळलं होतं. मशीनची सततची बीप बीप वेळ पुढे सरकत असल्याचा भास देत होती. सायलीच्या हातात शस्त्र होती, ज्याने ती त्याचं ऑपरेशन करणार होती. क्षणभर तिचे हात थरथरले. तिच्यासमोर तिचा पती बेशुद्ध अवस्थेत पडला होता. पण तिने खोल श्वास घेतला. या क्षणी ती पत्नी नव्हती, प्रेयसी नव्हती, ती फक्त एक डॉक्टर होती आणि तिचा रुग्ण मृत्यूशी झुंज देत होता. शस्त्रक्रिया सुरू झाली. प्रत्येक क्षण तणावाने भरलेला होता. सायलीच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले, पण तिचे डोळे आणि हात फक्त कामावर खिळलेले होते.
ती मनाशी कुजबुजत होती, तुला काही होणार नाही पवन. तू असा हार मानू शकत नाहीस. मी तुला विसरण्याचा खूप प्रयत्न केला, पण खरं तर कधीच विसरू शकले नाही. तेवढ्यात अचानक मशीनवरील रेषा वर-खाली वर-खाली होऊ लागली. नर्स घाबरून ओरडली, मॅडम, हृदयाची गती अनियंत्रित झाली आहे. क्षणभर सगळं थबकल्यासारखं झालं. पण सायलीने स्वतःला हरवू दिलं नाही. तिने पूर्ण ताकदीने विक्रमच्या छातीत दाब दिला आणि किंचाळली, नाही पवन, तू मला असं सोडून जाऊ शकत नाहीस. शरीर हवेत उचललं गेलं आणि मग शांत पडलं. क्षणभर सगळीकडे पसरलेल्या शांततेने जणू काळच थांबला. डॉक्टर आणि नर्सचे चेहरे घाबरून गेले होते. पण अचानक मशीनवरून आलेल्या हलक्या बीपच्या आवाजाने खोलीत पुन्हा चैतन्य संचारलं. सरळ गेलेली रेषा पुन्हा वर-खाली होत होती. रोहनच्या छातीत धडधड परत सुरू झाली होती. सायलीने खोल श्वास घेतला. जणू तिचा श्वासच थांबला होता. भिंतीला टेकून ती हळूच उभी राहिली. डोळ्यातील पाणी तिने पटकन पुसलं, पण मनातील वेदना पुसता येत नव्हती. काही तासानंतर पवन ICUमध्ये होता. त्याच्या सभोवताली यंत्र होती, जी सांगत होती की तो आता धोक्याबाहेर आहे. मंद प्रकाशात त्याने हळूहळू डोळे उघडले. अंगात प्रचंड वेदना होती, पण मनाला जाणवलं, कोणीतरी जवळ आहे. त्याने हळूच वळून पाहिलं तर सायली खुर्चीवर बसलेली होती. तिचे डोळे सुजले होते. चेहऱ्यावर जागरणाच्या खुणा होत्या. त्याने हळूच आवाज दिला, सायली. सायली दचकली, लगेच उठली. त्याच्या कपाळावर हात ठेवत म्हणाली, मी इथेच आहे, काळजी करू नको. तू सुरक्षित आहेस पवन. त्या स्पर्शाने पवनच्या शरीरात शिरशिरी पसरली. कित्येक वर्षांनी त्याला पुन्हा तो परिचित स्पर्श जाणवला होता. त्याच्या डोळ्यात हजारो प्रश्न होते. का वाचवलंस मला? डॉक्टर म्हणून कर्तव्य होतं की अजून काही? सायली हळू आवाजात म्हणाली, रिपोर्ट्समध्ये वाचलं, एका मुलीला वाचवण्यासाठी तू स्वतःचा जीव पणाला लावला होतास. तू कधीच बदलणार नाहीस पवन. नेहमी दुसऱ्यांसाठी स्वतःला धोक्यात घालतोस. पवनच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणू पाहत होता, मला बदलायचं होतं, तुझ्यासाठी मला बदलायचं होतं. पण त्याच्या ओठांवर शब्द आले नाही. क्षणभर शांतता पसरली. मग तो कुजबुजला, सायली, तुला वाटतं का आपल्यातलं सगळं खरंच संपलंय? सायलीने डोळे उघडले. तिचे डोळे पाणावलेले होते. ती डोळे वळवत म्हणाली, काही नाती संपत नाहीत पवन. ती फक्त अपूर्ण राहतात. दोघांच्या नजरा एकमेकांवर स्थिर झाल्या होत्या. त्या नजरेत राग नव्हता, तक्रार नव्हती, फक्त वेदना होती आणि न बोललेली माया होती. सायलीने नर्सला बोलावलं, यांचा नीट सांभाळ करा, मी थोड्या वेळात येते.
ती दाराकडे वळली. पवन तिच्या जाणाऱ्या पावलांकडे बघत राहिला. अगदी तसंच, जसं त्या दिवशी बघत होता, जेव्हा घटस्फोटानंतर ती घर सोडून गेली होती. फरक इतकाच, त्या दिवशी मनात राग आणि अहंकार होता. आज मात्र फक्त पश्चात्ताप आणि न बोललेलं आभार. दार बंद होण्यापूर्वी सायली थोडी थांबली. मागे वळली नाही, पण तिचा आवाज मात्र थरथरला, "पवन, लवकर बरा हो." खोलीत आता पवन एकटाच होता. फक्त मशीनमधून येणाऱ्या ठराविक वाईब्सची साथ होती. त्या वाईब्सचा अर्थ आता फक्त जगणं नव्हतं, त्यात डॉक्टरचं कर्तव्य होतं, पत्नीची वेदना होती आणि एक अपूर्ण नातं होतं, जे कधीच संपणारं नव्हतं. मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली? कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.